राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, आता आहे मी आता एअरपोर्टला आणि एअरपोर्टवरनं माझी फ्लाईट आहे चार वाजता. चार वाजता मी इकडनं निघणार आहे आणि भारताच्या टाईमनुसार म्हणजे मी आठ वाजता पोहोचणार आहे मुंबई एअरपोर्टला. तर बघा आता मी निघतोय. ते आपलं विमान उभं पुढं इंडिगो. आता जायचं आहे विमानात. तीन तास साडेतीन तास बसायचं आहे. साडेतीन तास बसल्यानंतर मग मुंबई सकाळी सकाळी. हे बघा कसं एअरपोर्ट आहे. त्या तिकडे विमान, बस विमानामध्ये साडेतीन तासामध्ये मग मुंबईला. ओके, अरे विमान, हे आपलं सीट, यफ सीट भेटते आपल्याला कधी.
हिमाद्री, तारक्षा, सारा और मैं पायल आपकी मुख्य कर्मी दल। हम हिंदी और अंग्रेजी बोल सकते हैं, हम में से कुछ Marathi भी बोल सकते हैं। सुरक्षा से लेकर फर्स्ट एड तक आपकी इस विमान में देखभाल करें। आपकी सेवा में हम उपस्थित।
फायनली आलोय मुंबईला, पोहोचलोय. इकडनं बाहेर आता इकडे एअरपोर्टला भरपूर लांब चालायचं आहे, नेट नाही आहे. फायनली मुंबई एअरपोर्टला आलोय. बापरे, किती किती खुशी होती ना आता आपल्या आपल्या देशामध्ये आल्यावर खूप मस्त वाटतं यार. बायको कुठे गेली?
ती पण तिथंच आहे आत्याकडं.
दुकानात?
आत्याकडे गेली का?
कशाला जाऊ द्यायचं, थांबायचं ना.
आजूक सारखं म्हणा तिकडे बाय.
हा
अजून थोडी घ्या ना तिकडं सामान घेऊन आले ते.
माग पडतात नाही इकडे सिक्युरिटी मला आता दोन तीन महिन्यापर्यंत जाईल.
किती दिवसाचा स्टॉक घेऊन आले?
हे बघ आता घे जवळ जवळ.
हम्म.
इथलं
हा.
हॅलो हॅलो, हा आलो आलो इकडं. तिला तिला फोन केला ना गुंडीला, आता ये इकडे घेऊन.
हे भारी आहे पिरूड, अशीच पाहिजे, अशीच पाहिजे तिथे पिरूड.
घेतली नाही त्या दोन पोरला दोन आणल्या त्या.
कोण आहे दोन?
एक नाही तो खास माल काय
याच्यामुळे एवढं वजन झालं हे.
काय अरे होम थिएटरचं वजन आहे सगळे,
हा तेच तर.
बाकी काहीच नाही.
आणि मिक्सर
पडले वाटते खाली.
मॉलमध्येच भेटल
मी आणून टाकणार होतो ते, पण लक्षातच नाही राहिलं. मेन होतं पैसे जास्त.
ते याच्यासारखं चॉकलेट. हा
चॉकलेट चॉकलेट ए चपली चपली
हा
डोरला दार लावा, गरम व्हायला लागलं.
दार टाकलं.
अरे जाता बाकी
असंच आहे केसरीचं.
अरे केस आणि
या
नाही जायचं मला चार.
भेटत नाही मामाला.
कसं बरं आहे का?
हा बरं आहे.
ए मम्मी, इथं जायचंय,
कुठं चालली?
कोण ताईकडे चालले?
अं, मग चाचूंकडे जायचंय.
कशाला?
असं सगळे तिकडेच येतो. चालेल आम्ही आम्ही
जा.
दूध आणून देता का मला एकदा
अरे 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 अरे
काय
दूध?
माझ्या
हे बिस्किट काय मागवायचं द्या ना तुमच्याकडलं सुट्टे.
माझ्याकडे माझ्याकडे कुठे पैसे?
वीस होतं ना.
ते वीस रुपये. अरे वा, दुसरे कपडे नाही का ड्रेस तुला? बॅटे बिटे घालून फिरता
आलं आलंच का
ए मम्मी, काय ऊन आहे ग?
काय काय आणते?
दोन व्हिडिओ
हे घे. ए काय
काय बघ तरी.
वाचतो वाचतो.
ए तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
Water water water.
Thank you म्हण पप्पाला.
ए बॉटल.
हम्म?
ए
क्लिप.
ए
इकडून बघ.
भावली.
आवडलं नाही तुला?
डब्बा.
अजून अजून काय आहे? हा ये मेन.
नेल पॉलिश.
आणखी
घरी.
घडी
कोण नाही हो दार. हवा यायला लागली.
परत बॉटल.
कुठले आवडले तुला?
हा.
कुठले आवडले?
दोघं दोघं पण नाही.
चॉकलेट.
मामी.
हा का?
चॉकलेट.